श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवीन वर्षाला आता लवकरच सुरुवात होणार आहे, परंतु आपल्याकडे मराठी वर्ष हे चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून सुरुवात होते. इंग्रजी महिन्यातील पहिल्याच महिन्यात सगळ्यात महत्त्वाचा सण असतो तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत ही सगळीकडे साजरी केली जाते आणि ती खूप उत्साहातही साजरी केली जाते. आपण आज मकर संक्रांत कशावर बसलेली आहे, तिने काय परिधान केलेले आहे, तिचे वाहन कोणते, तिचे उपवाहन कोणते, काय चांगले, काय शुभ, काय अशुभ याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी जो दिवस येतो तो म्हणजे भोगी. भोगी हा दिवस 13 तारखेला येणार आहे. त्याचबरोबर 14 तारखेला बुधवार आहे, त्याच दिवशी मकर संक्रांत आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी कर म्हणजेच किंक्रांत ही 15 तारखेला असते. मकर संक्रांत ही जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्यावेळेस आपण मकर संक्रांत साजरी केली जाते. सूर्याचे पुत्रही शनिदेव हे याच दिवशी भेटण्यासाठी जातात आणि याच दिवशी उत्तरायणही सुरू होते आणि देवीने याच दिवशी सकरासूर या राक्षसाचा वध केलेला आहे, म्हणून आपण या दिवशी संक्रांत साजरी करतो. आता आपण संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भोगी येते त्याविषयी थोडीशी माहिती पाहणार आहोत. भोगी म्हणजे उपभोग घेणे, उपभोग म्हणजे चांगले भोग घेणे, याला भोगी असे म्हणतात. भोगी दिवशी आपण भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी याप्रमाणे आपण भोगीची भाजी आणि भाकरी करतो आणि आपण देवाला नैवेद्य दाखवतो. भोगीची भाजी ही ज्या त्या ठिकाणी वेगवेगळी केली जाते. आमच्याकडे पावट्याच्या शेंगा, भुईमुगाचे दाणे, त्याच्यानंतरनं गाजर, वांग, उन्हाळी घेवड्याच्या शेंगा, वाटाणा, हरभरा असे सगळं मिक्स करून आम्ही भोगीची भाजी करतो. यामध्ये भोगीच्या भाजीमध्ये सगळ्यात महत्त्वाचे असतात तीळ. ह्या तिळाला खूप महत्त्व असतं संक्रांतीच्या दिवशी. तसंच भोगीच्या दुसऱ्या दिवशी संक्रांत असते, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. त्याचबरोबर आपण संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करतो, सुगडी पूजन करतो. तसं हळदी कुंकू रथसप्तमीपर्यंत चालतं, पण बऱ्यापैकी लेडीज बऱ्यापैकी संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकू करून घेतात आणि संक्रांतीच्या दिवशी देवळात जातात, ओसा घालतात देवाला आणि ओसून पुन्हा घरी येतात. पण आपण ओसण्याचा किंवा पुण्यकाळ कोणता आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत. संक्रांतीच्या दिवशी पुण्यकाळ हा शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवार 14 जानेवारी 2026 दुपारी ठीक 3 वाजून 6 मिनिटांनंतरनं सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. हा आपला पुण्यकाळ आहे. त्यानंतर आपण 3 वाजून 6 मिनिटांनंतर आपण ओसायला सुरुवात करू शकतो, ते सायंकाळी 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत. 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत पुण्यकाळ आहे. या पुण्यकाळामध्ये आपण कुणाशीही कटकट घालायची नाहीये, घरात वाद घालायचे नाहीयेत, भांडणं करायची नाहीयेत, कुणाला वाईट बोलायचं नाहीये. जेवढं होईल तेवढं अन्नदान करायचं आहे, दानधर्म करायचा आहे, चांगले कर्म करायचे आहेत. ह्या काळामध्ये सूर्याची उपासना करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगली ऊर्जा मिळते, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहते. आता आपण संक्रांतीने काय काय परिधान केलेले आहे, कुठले वाहन आहे हे पाहणार आहोत. तसे संक्रांतीचे वाहन आणि त्याचे शस्त्र हे दरवर्षीप्रमाणे बदलले जातात. यावर्षी संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे आणि उपवाहन हे घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केल्यामुळे आपण पिवळे वस्त्र घालायचे नाहीये. आपण बाकी कुठलेही वस्त्र, कुठल्याही कलरचे वस्त्र घातले तरी चालेल, परंतु आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाही. संक्रांतीने हातात गदा घेतलेली आहे, त्याचबरोबर केशराचा टिळा लावलेला आहे. ती वयाने कुमारिका आहे आणि बसलेल्या अवस्थेत आहे. देवीने वासाकरता जाई घेतलेली आहे. देवी हे पायच भक्षण करत आहे. त्याचबरोबर संक्रांतीचे स्वरूप हे सर्प जातीचे असून तिने मोती परिधान केलेले आहेत. नक्षत्र नाव मंदाकिनी आहे आणि ते पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्येकडे पाहत आहे. असं हे संक्रांतीचं स्वरूप आहे. आपण संक्रांतीविषयी थोडीफार काय मी वाचलेलं आहे त्याच्यातली काही थोडीफार मी तुम्हाला माहिती सांगितली. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.